हो का, या दोघींनी किती छान मेकअप केलेला आहे. आणि मला ह्या आहे ना, म्हटलं नको साडी घालायला, आपण ड्रेसवरतीच जाऊ.
त्यांच्यामुळे नाही ना केला.
ध्रुव, आता एकदम छान बस आपल्याकडे.
आणि हो का, ही साडी ना तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिली असेल, ऑनलाईन घेतलेली ताईंनी, किती छान दिसते.
मी पण ऑनलाईन घेतली ताई.
तुमची पण ऑनलाईन आहे?
हो,
छान आहे.
छान वाटतं.
आमच्या तिकडची ना ताई मारवाडी.
हम्म.
कितीला बसली?
साडेबाराशे.
होय, कशावरून?
ब्लाऊज तयार होता.
फ्लिपकार्ट?
ब्लाऊज शिवलेला होता.
हा, फ्लिपकार्ट हो.
अरे वा, छान आहे.
फिटिंग केला असेल.
अं, मग ताई आता तर लूज होतोय अजून.
हम्म. फिटिंग
हे बघा ना, छान आली ताई.
वाव, छान आहे अहो. म्हणजे ब्लाऊज रेडीमेड होता?
हो, बघा ना.
मग फिटिंग केल्यानंतर
अरे वा,
हो, दाबावं लागलं ताई. साईड लॉक आहे
छान आहे अहो.
हम्म, छान वाटतं.
तोपर्यंत.
हा, लाव ना हळदी.
हं?
येईल तसं लावायचं नाही ना.
म्हणजे येता येता येतील बुवा असं की नाही.
अहो, म्हातारपणी खोलायचं आणि म्हणायचं मी पुण्यात होते तेव्हा अशी, सुनाला म्हणायचं बघ मी अशी.
बघत बसायचं. अशी होती मी, हळदी कुंकूला जात होती ती कशावर असून याच्यावर असं.
हा, या या या.
वेदिका ट्युशनला गेली.
ह्या समगीर ताई ताई आल्या.
हा, मग ते-
साडेसहाचा टायमिंग दिला तर तुम्ही एवढ्या उशीर का आल्या? होय हो.
ध्रुव, आता तू तिथे बस, तिथे बस, एकदम छान जागेवर बस.
दूर दूर गावून आला. दूर आलं म्हटलं.
अजून अजून कोण राहिलं?
सगळे आले, अजून राहिले ना वाघमोडे ताई.
समज सांगून आली ना काकीला. इकडे घे.
लाईट लावायची नाही
लावा की अजून लाईट देऊ.
हम्म. घ्या दाबून पाय.
ठीक आहे. आमच्याकडे असंच नमस्कार करतो.
हम्म.
बस.
कुठे झालं तुम्ही?
तिथे बसायचं दिव्याला लाग.
तर ह्या तिघी जणी इकडं शिफ्ट झाल्या आता, पूर्व दिशा. ताईंचं उद्यापन आहे आज.
माझं राहिलं राव पण.
तुमचं राहिले का अजून?
पण नॉनव्हेज खाल्ले ताई, चालते का?
नाही.
तेच ना, कोकणात गेले आणि खाऊन टाकले.
होय.
तिकडे तेच आहे ना, कोकणात तेच आहे.
हम्म?
हम्म.
काय? आज उद्या पण.
पूजेच्या वेळेस नाव काढू नका.
नाही हो, हे पण खरं आहे.
यांची पण साडी छान वाटते.
तुमचं काही लॉकरची चाबी हरली होती का?
स्वतः सुखी भव.
माझी नाही.
हा, साडी सापडली नाही.
<laughs>
डायलॉग मारला बघ.
तेव्हा कोणाच लॉकर झालेलं आहे.
आईला कसं बोलल्या, मी म्हणलं माझी कधी चावी हरवली.
अहो, आम्ही
त्या मला काय
यांची पण
दोन दिवस
म्हणल्या, लॉकरची चावी हरवली का तुमच्या? म्हणलं नाही. म्हणते मग साडी नाही घातली.
वरती पण असतात की साडे लॉकर.
शाळी कपड्याची हरवली
काय मस्त डायलॉग मारला.
हरवली जाऊ माझी सापडली काय नाही.
आमच्यात तसेच डायलॉग मारतात, खरं कोणी सांगत नाही,
<laughs>
पण एखादा वेळ राहिला तर माझ्यासारखा तो म्हणेल हा काही नाही, मला वेळ नाही भेटला किंवा असं
समजत नाही हा काही काय.
मला वाटलं तुम्ही सिरियसली विचारताय.
नॉर्मल.
मला तर कळतच नाही काही काही डायलॉग,
अहो, ते भांडणं झाली होती ना, त्या टेन्शन मध्ये आम्ही गच्चीवरच होती की उशीर.
ताई मी साडे काढलेली हँगर मध्ये परत लावून दिली बहीण, घाबरून गेली एवढी डेंजर वाली.
पण आता सवय
मग आम्ही पण वरतीच होतो ना मग.
मग ही कुठं लय सिंपल आहे, ही पण भारीतलीच आहे.
अजून छान घालणार होतो ताई. ही तुमच्या भाऊंनी गिफ्ट केली दिवाळीत.
पळून गेली तिथं.
कॅमेराचं चिन्ह आहे तिथं.
आता नाही काढत, नंतर.
तिथं चप्पलच घेऊन नाही गेली.
ओटीतलं सामान पडते ना.
बिना चप्पलची गेली ती.
हम्म.
हो, पडली जोरात चार वाजता.
कॅरी बॅग देते हा.
हा. एक तर दोन वाजल्यापासून झोपली.
नको कॅरी बॅग आहे ना, वाटत नाही.
कसलं जोरा जोरात आमच्या इथं तर लय आवाज येत होता.
हा, आपल्याला खायचंय अजून, थांबा. घाई नको.
हा. एकामेकाच्या बोकांडी बसत होते.
हो नका, आम्ही नेऊ असंच.
नाही, असं तुम्ही कॅरी बॅग असू दे.
हा, त्याला काय पिशवीत नको, बसायचंय, जाऊ नका.
हो, मला द्या हो. मला दे ताई, माझं ते पडते
त्यांना द्या आम्हाला राहू दे.
हो.
ओटीतलं.
आम्हाला नाही लांब जायचं इकडे.
बसायचं म्हणते, या बसा.
बसायला नाही.
मोबाईल आणला पाटील ते माझ्या मोबाईल.
आणलाय ना. या.
हो का, ताईंनी ना ढोकळा केलेला आहे महालक्ष्मींसाठी.
खूप टेस्टी झालाय हं, ताई, thank you.
मस्त झालेला आहे, एकदम स्पॉन्जी, खूप छान बनलाय बरं का.
Welcome.
आणि बघा इकडे तर कसं मोठं मोठं खायचं काम चालू आहे.
खरंच चांगला आहे ताई खायला.
लवकर जायचंय, स्वयंपाक बनवा.
चालेल.
तुम्ही खातानी करते ना.
अयो.
चालेल.
बॅग घेतला का?
हम्म. तिथं बसून करा आपल्या तिथं, आणि थोडासाच करा लय नका.
हे सगळ्यांची ओटी भरली ना बाई?
भरले भरले.
कारण ताई मला
वा, मस्त मिरची मिरची आहे, खूप छान झालेला आहे ढोकळा है ना, छान.
बस झाला. पाटील ताई खाकी.
हो खा, म्हातारपणी बघायचं. मी पवार ताईंच्या इथं गेलते हळदी कुंकाला. गावाला जासाल ना त्यावेळेला तुम्ही,
हम्म.
काय ताई?
तेव्हा मोबाईल दिसतो की नाही दिसतो मला.
त्यांना म्हणलं म्हातारपणी आपण बघायचं.
चष्मा लावून पाहायचं.
काम किती असतंय घरी, मोबाईल वेळ पाहिजे.
तरी पण असतं ना हो तेवढा टाइम ताई रात्रीचं.
मी ओळखले जाते
मिरची खास चांगली मस्त तिखट आहे.
नाही, तसं नाही सांगते, म्हातारपणी दिसतं की नाही दिसतं म्हटलं मोबाईल मध्ये.
अजून आणू ताई मिरची?
नाही, छान येत आहे, बस एवढं.
मोबाईल मध्ये दिसतं की नाही हो?
झालं.
दिसेल की हो ताई.
तुम्हाला पण चांगला ढोकळा येतो है ना, तुम्ही व्हिडिओ पाहिला
कुठलं दाबायचं?
मधलं रेडवाला.
रेडवाला ना?
तुझं आहे ना मम्मीचं देऊ?
तर आहे ना यांचं आज थांबा, यांचं उद्यापन होतं आज आणि अं, ज्याचं उद्यापन आहे त्यांनी नाव घ्यायचं असतं, अशी प्रथा आहे आमच्या बिल्डिंगमध्ये.
माझा आवाज पोहोचेल का?
तर मग त्या नाव घेत आहेत आता, घ्या
घ्या, घ्या.
घ्या हो भाऊ, एवढे लांब आहेत. हा
माहेर सोडताना दिसतो नव्या शालूचा काठ, सासरचा उंबरठा ओलांडते ज्ञानेश्वररावांच्या पाठोपाठ.
हा छान घ्या,
छान छान.
तुम्ही पण सगळेजण घ्या.
घ्या. चला समगीरताई, समगीरताई करा सुरुवात.
हा, घ्या सर्वांनी घ्या. अयो, जात नाही.
अहो असं आपले नवरे लांब लांब आहेत, असं लाजायचं नसतं. घ्या
मला येतच नाही ताई नाव. अहो तर सांगा.
आपण बाकी ज्यांचा कार्यक्रम त्यांनी घेतलं की बस.
नाही, सगळ्यांनी घ्यायचं, छान
हा.
नाही नाही.
असतं आमच्याकडे.
नाही, आपण आता हे जर करणार आहे ना. नाही, येतच नाही
तिचा फ्रॉक झाला का
घ्या हो, तुम्ही
मला.
काकू?
चांगलं नाव घेता.
यांना घ्या सिनियर.
तिचा फ्रॉक झाला?
नाही करून दे.
छोट्यापासून सुरुवात.
काय आता असं नाव घ्यायला लाजल्यावर कसं व्हायचं?
चला जाऊ मग.
थांबा ना.
घ्या का?
हा, घ्या ना.
पाटील ताई नाव घे.
आता काय घ्या, एवढंच येत होतं.
ए, मला तरी सांगा की मग.
ते एकच आठवलं ताई आता.
थांबा.
वेदिका मोबाईल आण ग माझा.
ते पण संक्रांतीला घेतलं होतं म्हणून.
हा, नाव नाव ते.
हे.